आत्ता थोड्या वेळापूर्वीच एक खूप निरागस अशी गोष्ट घडली. माझ्या मुलीच्या थोडंसं असं पोटात दुखल्यासारखं झालं आणि ती मला बोलायला लागली की मम्मा खूप दुखतं आहे पोटामध्ये, मी काय करू? आणि मला माहिती होतं ते टेम्पररी आहे, बट मी तिला म्हटलं तू एक काम कर, तू ना नामस्मरण कर, मग तुझ्या पोटात दुखायचं राहील. मी बोलले, अगदीच म्हणजे कॅज्युअली बोलले होते, असं काही एक औषध दिल देताना जसं सिरियसनेस असतो त्या हिशोबाने नव्हते बोलले. तर थोड्या वेळाने, आणि मी विसरूनही गेले झाल्यानंतर, तर तिने मला थोड्या वेळाने बोलते, मम्मा खरंच माझ्या पोटात दुखायचं थांबलं गं? अँड I was like की ती एक गोष्ट होती जेव्हा तिला पॅनिकही करता आलं असतं किंवा ह्या गोष्टीला कुठलं तरी वेगळं वळण आलं असतं. बट तिला मी सांगितलं की नामस्मरण कर, तुझं ठीक होईल. And she did it. इथे हेतू माझा अंधश्रद्धा पसरवणं किंवा देवावरती आंधळा विश्वास ठेवा किंवा ठेवला पाहिजे असा नाही आहे. मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते आजकालच्या पिढीमध्ये, ती अशी की आपण बघतो सोशल मीडियाचा जमाना आहे, हार्डली दहा पंधरा सेकंड्सच्या रील्स मुलं बघतात. त्या रील्स बघून त्यांचा इम्पल्स रिस्पॉन्स पण तेवढाच झाला आहे. तर कुठेतरी मन स्थिर होणं ही आता काळाची गरज बनत चालली आहे असं मला वाटतं. आणि आपल्या जनरेशनला देखील मन स्थिर करणं कुठेतरी अवघड जातं. मग विचार केला पाहिजे की आपल्या मुलांसाठी ही किती अवघड गोष्ट असू शकते. तर मला खूप आनंद झाला की आता आपण बघतो की सुसायडल केसेस वाढलेले आहेत किंवा मुलं डिप्रेशनमध्ये जातात. डिप्रेशन हा वर्ड मला आत्ता मागच्या दहा वर्षांमध्ये खूप जास्त प्रकर्षाने जाणवायला लागला आहे, ऐक ऐक ऐकण्यात येत येतो आहे. माझा भाऊ एकदा म्हणाला की डिप्रेशन वगैरे काही नसतं, त्यांना फक्त प्रेझेंट मोमेंटमध्ये आणायचं असतं, that's it. Anxiety आणि ओव्हर थिंकिंग ह्या दोन गोष्टी आहेत. उगाच डिप्रेशन म्हणून आपण त्याला एक वेगळा कुठला तरी आजाराचं नाव उगाच नको द्यायला. तर कुठेतरी पालकांनी थोडं अलर्ट राहून मुलांना प्रेझेंटमध्ये आणणं खूप गरजेचं आहे. आणि जसं मी नामस्मरणाचं उदाहरण सांगितलं, त्याने मला कुठलं तिच्या मनामध्ये एक ब्लाइंड फेथ निर्माण नाही करायचं आहे, बट जी जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तिला कळेल की काही प्रॉब्लेम आला की I have not lost everything, माझं काही सगळंच काही हरवलं नाही आहे, कुठेतरी मला एक आधार आहे देवाचा किंवा अध्यात्माचा. आणि जेव्हा तिचा तो काय म्हणतो आपण स्थिरत्व तिचं सोल लेवलला येईल, जेव्हा तिचा सबकॉन्शियस माइंड त्या स्थिरतेला ॲक्सेप्ट करेल, त्या एका डिवाईन पॉवरला ॲक्सेप्ट करेल, तेव्हा मला नाही वाटत की मला तिला खूप जास्त गाईड करायची गरज पडेल, कारण की तिला माहिती आहे की तिला आधार कशाचा घ्यायचा आहे. तर हे हा एक माझा पॅरेंटिंग एक्सपिरियन्स होता. आय कदाचित तो हे नसेल, पण मला तो खूप असा वाटलं की ही एक गोष्ट मी शेअर करावी म्हणून मी शेअर करते आहे. तर thank you ऐकल्याबद्दल.